सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवी सुरुवात. तर बघा, हे सकाळचं साडेसहाचं टायमिंग होतं. उठले, आंघोळ वगैरे झाले मस्त अशी, आणि जे सकाळचं स्किन केअर रुटीन असतं माझं ते चालू आहे. त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात, एक म्हणजे मॉइश्चरायझर आणि त्याच्यानंतर सनस्क्रीन. या दोन्ही गोष्टी मी सुरुवातीला लावून घेते आंघोळ झाल्या झाल्या दोन ते तीन मिनटाच्या आत, नाहीतर आपली स्किन खूप ड्राय होते. तर बेसिक या गोष्टी आहेत त्या सकाळी स्वतःसाठी प्रत्येकाने वेळ काढून केल्या पाहिजेत असं मला वाटतं. त्यानंतर अगोदर रूममध्ये होते, त्यानंतर आले ड्रेसिंग टेबलच्या समोर आणि लिप बाम आणि थोडंसं कुंकू आणि सिंदूर लावला. कसं सकाळ सकाळी थोडंसं स्वतःलाही वेळ दिला ना तर स्वतःकडे बघून पण छान वाटतं आणि काम करायलाही उत्साही वाटतं. तर सगळं आवरत आवरत दिदोला पण हाक मारत होते की उठ, तुझं टायमिंग होतंय म्हणून. आणि आता घड्याळात दाखवलंच मी तुम्हाला किती वाजलेत ते. त्यानंतर आले किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिली माझी गोष्ट असते ती म्हणजे स्वामींना मुजरा करणं, आणि मुजरा झाला की झाडून काढत असते. तर ही पहिल्यापासून रुटीनमधली सवय आहे की पारुसं काढल्याशिवाय किचनमध्ये स्वयंपाकाला सुरुवात करत नाही. आणि काल सगळं बाहेरचं झाडातलं वगैरे आवरून घेतलं होतं आणि अक्षरशः आवरताना डोक्यातून घामाच्या धारा लागल्या होत्या, त्यामुळं मस्त अशी डोक्यावरून छान आंघोळ केली होती. परंतु आज इतकी गडबड व्हायला लागली हल्ली की आपल्या स्वतःसाठी वेळच भेटत नाही आहे. अगोदर त्यांचा म्हणजे मुलींचा आवरून द्यावं लागतं आणि नंतर सगळं बघावं लागते. तर सुरुवातीला आल्या आल्या थोडीशी काही भांडी होती क ओट्यावरती, ती साईडला ठेवून घेतली आणि त्यानंतर गवारीची शेंगेची भाजी करायची होती दिदोच्या डब्यासाठी, तर ती मस्त अशी धुवा पाण्यामध्ये ठेवून घेतली. त्यानंतर स्वतःसाठी उठल्या उठल्या चहा पिण्याच्या अगोदर कमीत कमी दोन ग्लास तरी पाणी आपल्या पोटात गेलं पाहिजे अशी माझी सवय आहे. तर आज काही गरम पाणी केलं नाही, नॉर्मल पाणी दोन वेळेस दोन ग्लास घेतलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या ग्ला गॅसवरती चहा करण्यासाठी ठेवला आमच्या दोघींसाठी, आणि गवारीची शेंग करणार आहे तर त्याच्यासाठी छोट्या उकळीमध्ये लसूणसुद्धा ठेचून घेतला. बघा, स्त्रियांना मॅनेजमेंट स्किल देवाने किती मोठं दिले. जरी दहा हात दिले नसले परंतु दहा हाताचं काम दोन हात करतील असं डोकं दिलेलं आहे. म्हणजे काय होतं की बघा तुम्ही माझ्यासारखंच तुमच्याही लक्षात येते येत असतील काही गोष्टी की आपण ज्यावेळेस किचनमध्ये असतो त्यावेळेस एक काम म्हणजे एकच भाजी टाकणं म्हणजे तेच करत नाही. त्याचबरोबर आपल्याला समोर सतत कामं दिसत असते, त्यात भांडी लावणं असू द्या, ओट्यावरची कोणतीही गोष्ट झाकून ठेवणं असू द्या, अशा इतर अनेकच किचनमधलं तर अनेक गोष्टी येतात. तर त्यांचं बायकांच्या खरंच मॅनेजमेंट स्किलला एक सलाम आहे, कारण ते घोळत राहतं त्यांच्या डोक्यामध्ये की हे झालं की ते करायचं आहे असं सतत. तर बघा, तुमच्याशी बोलत बोलत मस्त अशी गवारीची शेंगेला लसणाची फोडणी दिलेली आहे. जास्त काही नाही, साध्या पद्धतीनं भाज्या असतात. जिरी मोहरी टाकली, लसूण टाकला आणि स्वच्छ अशी धुवून ही गवारीची शेंग त्याच्यामध्ये एक मिनटं तेलात परतून घेणार आहे. चवीपुरतं मीठ आणि आमच्यात जितकं तिखट खातं त्या खातो त्याप्रमाणे त्याच्यामध्ये तिखट टाकून घेणार आहे. तर मस्त अशी तुमच्याशी बोलत बोलत गवारीची शेंगही चालू आहे. तिकडं मस्त असा चहा पण उकळतो आहे आपला. आणि असंच सकाळचं माझ्या मते सगळ्या माझ्या लहान मोठ्या बहिणींचं रुटीन असेल. आणि सकाळ सकाळी असं असतं की बघा, मुलं जशी मोठी होतील तसं माझ्या अलीकडच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सारखंच हे वाक्य ऐकायला भेटत असेल, जबाबदाऱ्या ह्या कमी होत नसतात, तर जबाबदाऱ्या ह्या वाढतच जातात आणि आपण मात्र हळूहळू थकायला लागतो. म्हणजे असं वाटतं, कारण हायब्रेड खातोय सगळं आणि धावपळ इतकी, त्यामुळं मला तर कधी कधी वाटतं मोबाईलचा दोन जी बी डाटा जसा सकाळी थोडा वेळ जर बघितलं तर लगेच संपायला होतो, तसं मला वाटतं माझा रिचार्ज साडेनऊ दहा वाजेपर्यंत संपलेला असतो आणि दिवसभर फक्त चक्र फिरत असतात मग, आणि अगदी शिस्तीनंच मग चाललेलं असतं. म्हणजे असं इतकी दगदग होते. तर बघा दिदूची सुद्धा मध्ये मध्ये लुडबुड चालू आहे तिची. तिला अगोदरच तुम्हाला माहिती आहे आवरत होते तेव्हा हाक मारली होती, तिची आंघोळ वगैरे झाली आहे सगळं. मग आता दोघी मस्त असं चहा घेणार, मस्त असा अद्रकचा चहा करणार आहे. गवारीची शेंग झाली, चहा तर शिजतोय, आता कणिकसुद्धा मळून घ्यायची आहे बघा. आणि छान अशी कणिक मळून घेतली ना आणि पाच दहा मिनटं भिजत ठेवली की चपात्यासुद्धा छान मौसूद होतात. तिकडं अधूनमधून गवारीची शेंगसुद्धा चेक करायचं चालू आहे. आणि माझ्या मुलींना भाजींमध्ये ना थोडेसे जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट आवडतो. शक्यतो मी कूट ना करूनच ठेवत नाही, मला असा ताजा ताजा शेंगदाण्याचा कूट केलेला भाज्यांना टाकायला फार आवडतो आणि टेस्टही छान लागते त्याची. असा एकदम करून ठेवलेल्या कुटाची काय माहीत, म्हणजे सवयीचा भाग असतो ज्याच्या त्याच्या, तर मी करून ठेवत नाही. आणि आता बघा हा जो ग्लास दाखवला तो पाण्याचा माझा चहा अगोदरचा दुसरा ग्लास आहे. आणि उन्हाळ्याचे दिवस असू देत किंवा कोणताही रस ऋतू असू देत, तुम्हाला जर तुमची स्किन, केस किंवा बॉडी जर चांगली राहावी अशी वाटत असेल ना, तर पाणी जेवणापेक्षा जास्त घेतलं पाहिजे असं मला वाटतं. आणि बघा दोघींच्या आमच्या मायालिकींच्या गप्पा मारत मारत मस्त असा चहा पिऊन झाला. चहा पिऊन झाल्यानंतर मस्त अशी कणिक मळून घेतली. तोपर्यंत तिचं चालू आहे पाण्याच्या बॉटल्स भरून घेणं किंवा काही गोष्टी चालू आहेत तिच्या. चहा बिस्किट खाऊन झाले आणि राहिलेला चहा बघा इथं ती बशीमध्ये पीत आहे. आणि तिचं तिचं ती बरंचसं काम, ऐंशी टक्के काम आता माझ्या दोन्ही मुली ज्या आहेत स्वतःचं काम स्वतः आवरतेत आणि म्हणजे बऱ्याच जबाबदाऱ्या त्यांनी स्वतः घेतलेत बघा. आणि इथं असं झालं की जिथं व्हिडिओ मला चालू ठेवायचा होता तिथं बंद झालता आणि जिथं पोज करायचा होता तिथं चालू झालता. म्हणजे तिच्या डबा डब्याच्या चपात्या वगैरे बनवून झालत्या आणि पोज करायला गेले तेव्हा हा व्हिडिओ चालू झालता. बघा मस्त खमंग अशा भाजलेल्या माझ्या घरी चपात्या आवडतात. अशा पद्धतीनं आता सगळ्या चपात्या वगैरे बनवून घेणार आहे.
हा जाऊ का म्हणती ती? काय काळू थांब येते दोन मिनिट थांब. कपडे घालतेत काय करतेत? तशी उतरत जाऊ नको, एका दिवशी गाडी पुढं जाईल. हां गाडी पडू दे, तू पडल्या. रुमाल घेतलाय का दिदू? दिदू रुमाल घातलाय का? गेली बघा आता किती वाजले बघू शकता. आता राहिलेला अर्धा स्वयंपाक करून घ्यायचा आणि नंतर आता इथून पुढचा थोडाफार वेळ स्वतःसाठी काढायचा. तिला पाठवेपर्यंत स्वतःसाठी वेळ बिलकुल निघत नाही. परत एकदा तुम्हाला घड्याळ दाखवलं. आठ वाजून दहा मिनटं झालेत. थोडंसं बाहेर इकडं तिकडं केलं, आतमध्ये आले आणि सगळा स्वयंपाक आवरला. आणि हे आहे रात्री मटकीची, बटाट्याची आणि कोबीची थोडी भाजी शिल्लक राहिली होती, त्याचं थालीपीठ लावलं होतं. आणि एका भाजीवरती तर चालत नाही कारण लगेच संपून जाते, त्यामुळं ही करत आहे शिमला मिरची मस्त अशी मिठाची, जास्त काही नाही, लसूण खोबरं वगैरे टाकलेलं आहे आणि अशीच साध्या पद्धतीने भाजी फोडणीला टाकली. त्यानंतर बघा दोन दिवस झाले ह्या कुरड्या बनवत होते, एकाच दिवशी काही मला एकटीला करणं झालं नाही, तर ह्या आदल्या दिवशी बनवल्या होत्या आणि नंतर ह्या दुसऱ्या बनवलेल्या होत्या. तर त्यासुद्धा असं आवरत आवरत नेऊन बाहेर खॉटवरती वाळायला घातल्या. त्यानंतर म्हटलं बघावं आपली मिरची शिजली आहे का, तर मिरचीला जर पाणी लागणार असेल ओतण्यासाठी तर एका वाटीमध्ये वरतीच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, म्हणजे ते कोमट झालं होतं बऱ्यापैकी. आणि इकडं बघा आता मिरची शिजतीये, तोपर्यंत म्हटलं क ओट्याची जी अर्धी बाजू आहे ती आज काही सकाळी मी क्लीन करून घेतली नव्हती, थोडीशी गडबडच झाली ती मा माझी आज. मग आत्ता काय करत आहे म्हटलं जाऊ दे, मिरची तिकडं शिजते तोपर्यंत म्हटलं ओटा तरी आवरून होईल आप आपला. आणि बघा त्याचबरोबर दूधसुद्धा गरम करायचं राहिलं होतं, दूध गरम करून घेतलं. आणि बेसिक काही गोष्टी असतात बघा, लायटर वगैरे, की आपला त्याला सारखा पिठाचा किंवा भाजीचा तेलाचा वगैरे हात लागतो. आणि एक दोन दिवसातून बघा किंवा रोज तुम्हाला शक्य असेल तर लायटरसुद्धा आपला आपण पुसून घेतला पाहिजे बरं का, कारण अचानक काही कार्यक्रम असेल, पाहुणे असेल तर आपला लायटर जर खराब दिसला ना तर खूप खराब वाटतं. त्यामुळं एक दोन दिवसातून मी लायटरसुद्धा स्वच्छ पुसून घेत असते आणि छान वाटतं जेवढ्या घरात क्लीन नीटनेटक्या वस्तू असतील ना तर आपल्यालाच एकदम घरामध्ये प्रशस्त स्वच्छ वाटतं. आता किचन ओटा पुसून घेतला, दूध गरम होतंय.
तोपर्यंत म्हटलं वेळ वाया घालवण्यापेक्षा जे सिंकमधली भांडी आहेत ना, चहाची वगैरे किंवा पोळपाट जे बेसिक लागतात आपल्याला, मिक्सर वगैरे, ते इथंच घासते. बाकीची जास्तीची भांडी असतात ती मग बाहेर ठेवते. आणि बघा म्हटलं ती घासून घ्यावीत म्हणून मग ती घासून घेते, जेणेकरून काय होतं की आपला वेळ वाया जात नाही. आणि माझं तर लक्ष त्याकडंच असतं की जितका काही वेळ वाचवून स्वतःसाठी वेळ कसा काढता येईल किंवा घरातली पेंडिंग कामं कशी पूर्ण करता येतील ह्याच्याकडे लक्ष जास्त द्यायचं असेल तर आपल्याला असं वेळेचं मॅनेजमेंट करावंच लागतं बघा. आणि पोळपोट जे आहे ते दोन टाईम स्वच्छ घासून ठेवला ना तर म्हणजे बऱ्याच ज्या गोष्टी आहेत ना किचन ओट्याजवळच्या, बेसिंगमधल्या खरकटी भांडी वगैरे जेवढं आपण ज्या त्यावेळेस क्लीन करू ना तेवढं झुरळं वगैरे होत नाही. बरेच जण म्हणतात क्रि किचन ट्रॉलीजमध्ये भरपूर झुरळं वगैरे होतात, पण आता जवळजवळ मला दीड वर्ष झालं बरं का, जास्त करून म्हणजे एखाद दुसरं बाहेरून ओलाव्यामुळं झाडाच्या आलं तर, पण ट्रॉलीजमध्ये वगैरे मला बिलकुल झुरळं आढळत नाहीत. माझ्या मते हे ही गोष्ट ना मी ज्या त्यावेळेस खरकटी भांडी वगैरे गोळा करते किंवा सिंक स्वच्छ करते त्यामुळे होत असावं कदाचित. जेवढं आपण स्वच्छ ठेवू तेवढा आपलाच त्रास वाचतो. आणि सगळं बघा असं मस्तपैकी बेसिंग वगैरे घासून घेतलं. त्याचबरोबर जे काही आपलं भांडी घासत असताना पाण्याचा पिंप असतो ना त्याच्यावरती सुद्धा टिपके उडतात, तो सुद्धा धुवून घेतला. नाहीतर असं होतं की वाळल्यानंतर त्याच्यावरती भरपूर असे टिपके दिसतात. आणि आता दूध पण गरम झालं आणि मिरची पण शिजून झाली. त्यानंतर म्हटलं आता गॅस क्लीन करून घ्यावा. मागच्या दोन तीन दिवसापूर्वीच्या व्हिडिओत पाहिलं असेल की पूर्ण किचन ओट्याच्या टाईल्स ज्या आहेत त्या मी क्ली क्लीन करून घेतल्या होत्या. आणि नेहमी पण ओटा पुसत असताना बघा ओट्याची मागची जी बाजू आहे ती सुद्धा क्लीन करत असते, कारण फोडणी क टाकल्यानंतर बऱ्याच वेळेस बारीक बारीक तेलाचे जे टिपके असतात ना आपल्याला दिसत सुद्धा नाहीत, एवढे त्या किचन ओट्यावरती उडत असतात. आणि मग ज्या त्यावेळेस ताजे ताजे उडले त्याच दिवशी जर क्लीन केले ना मग आपलाच बराचसा त्रास वाचतो. तर मग अशा पद्धतीनं माझं सकाळचं रुटीन चालू असतं. चाकू वगैरे जर जी काही अशी शार्प भा म्हणजे गोष्टी असतात ना ती मी शक्यतो छोट्या जाळीतसुद्धा भांडी घासत असताना टाकत नाही, त्या अशा पद्धतीनंच ठेवते. आणि आजचं हे काम आहे बघा, बेसिंगच्या साईडचं जे व्हाईट झाले ते सुद्धा मला आज क्लीन करून घ्यायचे. देवपूजा बघा छान अशी करून झाली आहे. आणि आता रुटीनच्या बघा सगळ्या बारा वाजलेत आणि बऱ्याच गोष्टी आहेत ना त्या आपल्याला वेळेनुसार बदलाव्या लागतात आणि त्याच वेळेत होतील असं शक्य होत नाही, कारण मुलं ज्यावेळेस मोठी होतील त्यावेळेस त्यांच्या जबाबदाऱ्या अगोदर पूर्ण कराव्या लागतात. कारण रांगोळी काढणं, बाहेरची तुळशीची पूजा करणं या गोष्टी सकाळीच केल्या जातात शक्यतो. आत्ता हे होतं जवळजवळ माझ्या मते पावणे नऊ, साडेआठ, पावणे नऊचा वगैरे नऊचा टायमिंग होता. उलटं झालं आहे सगळं रुटीन. अगोदर त्या म्हणजे दिदीचं आवरून द्यावं लागतं आणि नंतर मग या गोष्टी कराव्या लागतात बघा.
कारण काय होतं मग या गोष्टी जर सकाळ सकाळी करत बसलं तर मग तिचा डब्बा वगैरे मी कधी करणार, तिला कधी करून देणार असं होतं. त्यामुळे मग मी काय करते, घरातलं सगळं आत्ता सुरुवातीचे जर तुम्ही काही व्हिडिओ पाहिले असतील तर उठलं, आंघोळ झाली की पहिलं हे काम होतं, तुळशीची पूजा, रांगोळी. आता असं होतंय की सगळं घरातलं आवरून मग इकडे यावं लागतंय. आणि पहाटे लवकर उठून करायचं म्हटलं तर किती उठून उठून लवकर उठणार, कारण रात्री पण मला झोपण्यासाठी उशीर होतो, कारण यूट्यूबच्या व्हिडिओचं एडिटिंग असतं, अपलोडिंग असतं. व्हिडिओ काढण्यासाठी जेवढा वेळ जात नाही ना त्याच्यापेक्षा जास्त वेळ आहे ना तो व्हिडिओ एडिट करण्यासाठी आणि अपलोडिंगसाठी जातो बरं का. व्हिडिओ अगदी पटकन काढला जातो, पण हे अपलोडिंगचं आणि एडिटिंगचं काढा काम आहे ना ते जास्त आहे. त्यामुळे मग झोपण्यासाठी पण अकरा साडे अकरा कधी कधी बारा सव्वा बारासुद्धा होतात. त्यामुळे मग सकाळी पण मला पण जास्तीचं लवकर उठणं होत नाही, तरी पण साडेपाच पावणे सहाला उठण्याचा माझा प्रयत्न असतो आणि त्याच पद्धतीने रुटीन चालू असतं.
आणि आता बघू शकता घड्याळात किती वाजलेत, सव्वा नऊ वाजलेत. बाहेरचं सगळं दाखवलं तुम्हाला रुटीनमधलं की काय काय झालंय. तर लवकर उठलं ना तर पटपट कामं व्यवस्थित आवरली तर होतात, खोटं वाटायला नको म्हणून कॅमेरा परत बॅकला फिरवला अशा पद्धतीनं की वाटेल की अगोदर वगैरे शूट केलाय का, तर तसं काही नाही. आता बघू शकता बरोबर सव्वा नऊला सगळं आवरले आणि इकडं देवपूजा पण दाखवते म्हणजे लक्षात येईल. हे बघा दिवा दिसतोय का, तर असं अर्धा तास जरी रेग्युलरपेक्षा लवकर उठलं ना तर कामं पटपट आवरतात, पण हल्ली थकायला होतं थोडंसं, कारण उकड्यानं पाणी शरीरातलं जाऊन जाऊन एनर्जी लेवल डाऊन झाल्यासारखं वाटतंय. आणि तरी आणखीन बरीचशी कामं राहिलेत बरं का, फक्त स्वयंपाक आणि हे जे रुटीन आहे तेवढं झाले. बाथरूम वॉशरूम क्लीन करायचं राहिले, नंतर फरशा पुसायच्या राहिलेत, ही कामं तर आहेतच अजून. पण एवढा मोठा जर व्हिडिओ तुमच्याशी शेअर करायचं म्हटलं तर खूप मोठा व्हिडिओ होतो. आणि खरं सांगायचं तर परवाचा व्हिडिओ मी तीनदा अपलोड केला आणि तीनदा डिलीट मारला, तो पूर्ण अपलोड व्हायचा आणि परत अडकायचा, असं करून मी अक्षरशः कंटाळून गेले. त्यामुळे जास्त मोठे पण व्हिडिओ शेअर करू शकत नाही, कारण इंटरनेट प्रॉब्लेममुळे तो प्रॉब्लेम होतोय. ज्यांच्यात वायफाय आहे त्यांना नाही हा प्रॉब्लेम आहे. तर आजचा हा छोटा छानसा जितकं मला शक्य झालं, एका ताईंची कमेंट होती की ताई रुटीन व्हिडिओ दाखवा, तर रुटीन व्हिडिओ शेअर केलाय. तर आवडला तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा, म्हणजे उद्या काय व्हिडिओ करू हे माझ्या डोक्यात घोळत राहतं आणि नव्याने मी तुमच्याशी भेटायला तयार असते. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.